माझं कोणी ऐकतच नाही माझ्या घरात, माझ्या स्वतःच्या घरात. मी माझ्या मुलांचं ऐकते, कारण माझी मुलगी माझी आई झाली आहे आता.
So sweet.
<laughs>
तिच्याबरोबर लुक असू दे, सगळ्या गोष्टी आता खूप होत असेल का?
ॲक्च्युली शी is, म्हणजे ती खूप माझ्यापेक्षा मॅच्युअर्ड आहे आणि she is on a good post also. So आणि आता मला तर टेन्शनच नसतं, ती अख्खं घर सांभाळते ती, मला काहीच बघायला लागत नाही. ती म्हणते, मम्मा आता तू शूटिंग कर, don't worry, I take care of things.
ती आता काय करते?
ती she is a creative head in ad agency.
Wow.
<laughs>
So त्यामुळे तिला ऍक्टिंग क्षेत्रामध्ये?
नाही, तिला अजिबात नाही. शी is a photographer ना, तर तिला she likes to be behind the camera.
Behind the camera.
हो, ती क्रिएटिव्ह आहे ती.
आणि मुलगा?
मुलगा VFX graphic designer.
So settle आहे फुल फॅमिली, त्यामुळे काहीही हरकत नाही.
<laughs> हो.
आता तुम्ही निवांत.
आता मी अजून काम करू शकते, जास्त काम करू शकते. इनफॅक्ट आता माझ्याकडे वेळच वेळ आहे.